ShivKranti TV news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. ShivKranti TV Dinbandhu news. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, 7387377801.
महात्मा फुले साहित्य आणि चळवळ क्रमशः 11. त्यातून हा कालखंड हिंदू संस्कृतीच्या पुनरुत्थानाचा असल्यानं नाना तऱ्हेचे नेकराचे वैचारिक संघर्ष ह्याचवेळी सुरू होते. त्यामुळे भाषेच्या बदलत्या रचनेला फरफटत नेणारी अर्थरचनेची विलक्षण धार फुल्यांच्या गद्यशैलीला आलेली दिसते. वाक्यांमधील पदरचना आणि वाक्यांमधील कृत्रिम साखळ्या नव्या अर्थसंभाराला अनुरूप करून नवे विचार व नवी तर्कपद्धती मराठी गद्यात व्यक्त करण्याच्या किती विविध पद्धती फुल्यांनी अवलंबिल्या हा स्वतंत्र अभ्यासाचा विषय आहे. परंतु उदाहरण म्हणून खालील उतारा पहा. ह्यातील इंग्रजी पल्ल्याचं वाक्य आणि मराठीची लय मधून मधून व्यक्त करणारी पदरचना अभ्यासनीय आहे. परंतु त्याचबरोबर इंग्रजी वसाहतवादाचा निषेध, सूक्ष्मलक्षी तपशिलापुरता राजकीय व सांस्कृतिक दृष्टिकोन, सूक्ष्म उपहास, स्वदेशी अर्थशास्त्राचं महत्त्व, श्रमिक संस्कृतीला दिलेलं महत्त्व, स्वातंत्र्यमूल्य, करुणा आणि एकूण संस्कृतिव्यापक दृष्टी इत्यादी नानाविध पातळ्यांवरून विचार करण्याची फुल्यांची शैली मुख्यतः पाहण्यासारखी आहे. पूर्वी ज्या शेतकऱ्यांजवळ फारच थोडी शेते असत व ज्यांचा आपले शेतीवर उदरनिर्वाह नसे, ते आसपासच्या डोंगरांवरील दऱ्याखोऱ्यातील जंगलांतून उंबर, जांभूळ वगैरे झाडांची फळे खाऊन, पळस व मोहा इत्यादी झाडांची फुले, पाने आणि जंगलातून तोडून आणलेला लाकूड फाटा विकून पट्टीपासोडीपुरता पैसा जमा करीत व गावचं गायरानाचं भिस्तीवर आपल्याजवळ एक दोन गाया व दोन चार शेरड्या पाळून त्यांच्यावर जेमतेम गुजारा करून मोठ्या आनंदानं आपापल्या गावीच राहत असत. परंतु आमचे मायबाप सरकारचे कारस्थानी युरोपियन कामगारांनी आपली विलायती अष्टपैलू अक्कल सर्व खर्ची घालून भले मोठे टोलेजंग जंगलखाते नवीनच उपस्थित करून त्यामध्ये एकंदर सर्व पर्वत, डोंगर, टेकड्या, दरीखोरी व त्याचे भरीस पडीत जमीन व गायराने घालून फॉरेस्ट खाते शिखरास नेल्यामुळे दीनदुबळ्या पंगू शेतकऱ्यांचं शेरडाकरडास या पृथ्वीचे पाठीवर रानचा वारासुद्धा खाण्यापुरती जागा उरली नाही. त्यांनी आता साळी, कोष्टी, सनगर, लोहार, सुतार वगैरे कसबी लोकांच्या कारखान्यात त्यांचे हाताखाली किरकोळ कामे करून आपली पोटे भरवीत. तर इंग्लंडातील कारागीर लोकांनी रुचीरुचीच्या दारूबाटल्या, पाव, बिस्किटे, हलवे, लोणची, लहान मोठ्या सुया, दाभण, चाकू, कात्र्या, शिवण्याची यंत्रे, भाते, शेगड्या, रंगीबेरंगी बिलोरी सामान, सूत, दोरे, कापड, शाली, हातमोजे, पायमोजे, टोप्या, काठ्या, छत्र्या, पितळ, तांबे, लोखंडी पत्रे, कुलपे, किल्ल्या, डांबरी केला असेल. तसेच सत्यशोधक तत्त्वज्ञानाच्या पायाभूत तत्त्वज्ञानावरही त्यांनी भाष्य केलं असेल. सत्यशोधक समाजाची 1911 ते 1930 पर्यंत राज्यात आणि कर्नाटक राज्यात एकंदर 13 अधिवेशने संपन्न झाली. यानंतर 1930, 1940 आणि 1950 साली समाजाची 30 वर्षात अवघी तीन अधिवेशने भरली. असं असलं तरी प्रस्तुत तिन्ही अधिवेशनांचे संयोजक भास्करराव जाधव हेच होते. भास्करराव जाधव यांच्या हयातीतील समाजाचे 16वे अधिवेशन दिनमित्रकार मुकुंदराव पाटील यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक 27 मे 1950 रोजी कोल्हापूर येथील पॅलेस थिएटरमध्ये पार पडले. या प्रसंगी भास्करराव जाधव 83व्या वर्षी अंथरुणाला खिळून होते. अशाही विपरीत परिस्थितीत त्यांचे रामराम पाहुणं हे भाषण त्यांचे एक पुत्र आप्पासाहेब जाधव यांनी वाचून दाखविले. या भाषणानं उपस्थित श्रोत्यांची मने जिंकली. या कडव्या सत्यशोधकानं आयुष्याच्या शेवटपर्यंत कोल्हापूर येथील शाहू कापड मिलचेच कापड वापरले. या कडव्या सत्यशोधकावर पुणे येथील हिंदुत्ववादी विचारसरणीच्या ग. म. नलावडे यांनी प्रसंगी त्यांच्यावर एकांगी कडवट टीका केली. प्रस्तुत कडवट टीका जाधवकरांनी पचवली. दलित बहुजन समाजाची समूळ सुधारणा व्हावी या उद्देशानं महात्मा फुले यांचा हा शागिर्द आयुष्यभर कार्यरत राहिला. वयाच्या 83व्या वर्षी त्यांना पक्षाघाताच्या आजारानं जर्जर केलं. डोळ्यात काचबिंदू झाला. अशाही परिस्थितीत त्यांनी समाजाचे 16वे अधिवेशन सफल केले. शेवटी 26 जून 1950 रोजी हा बिनीचा सत्यशोधक कोल्हापूर मुक्कामी इहलोकाची यात्रा संपवता झाला. त्याच्या निधनाने दुःखी होऊन दिनमित्र पत्रानं अत्यंत दुःखी अंतःकरणानं मृत्युलेख लिहून त्यांच्यात वसत असलेल्या अजातशत्रुत्वाचं अनेक पैलू उलगडून दाखविले. सत्यशोधक हीरक महोत्सव ग्रंथ 1933, संपादक माधवराव बागल. शाहू महाराजांची माणसे, कृ. भा. बाबर. मराठा शिक्षण परिषदेचा इतिहास 1941, संपादक जयवंत जगताप. सत्यशोधक समाज परिषद अखिल भारतीय व कार्यवृत्तांत, संपादक प्राचार्य गजमल माळी. सत्यशोधक समाज प्रबोधन पत्रिका, संपादक जयवंत गुजर. दिनमित्र अंक 5, जुलै 1950.